मित्र हो, शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन हा 19 जून रोजी मुंबईत साजरा होणार आहे आणि हा वर्धापन दिन दोन्ही शिवसेना म्हणजे eknath shinde यांची शिवसेना की जिच्याकडे शिवसेना हे नाव आहे, अधिकृत धनुष्यबाण हे निवडणुकीचं चिन्ह आहे आणि निवडणूक आयोगाकडे मान्यता आहे, अशी शिवसेना देखील आपला वर्धापन दिन साजरा करते. आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना उद्धव balasaheb thackeray हा जो गट आहे तो देखील आपला 58वा वाढदिवस किंवा वर्धापन दिन साजरा करतो. आता या गोष्टी घडत असताना मी आज आपल्याला सगळ्यात मोठी बातमी देणार आहे आणि ही बातमी देत असताना uddhav thackeray यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांचं जे स्मारक बनलं जातंय या स्मारकाच्या कामाचा आढावा घेतलेला आहे. आणि एका बाजूला शिवाजी पार्क इथे हे जे स्मारक होतंय दादरला, तिथे uddhav thackeray, सुभाष देसाई यांनी या स्मारकाच्या कामाचा आढावा घेतलाय. आणि ज्यावेळेला हा व्हिडिओ शूट होतोय तेव्हापासून आणखी 2 तासांनी मुंबईतल्या मलबार इथल्या वर्षा बंगल्यावर मराठा आरक्षणासंदर्भातली महत्त्वाची बैठक होते आणि याच पार्श्वभूमीवर ही माझी महत्त्वाची माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. ही बातमी आहे chhagan bhujbal यांच्या संदर्भातली. मी आपल्याला आधी म्हटलेलं होतं की chhagan bhujbal हे मातोश्रीकडे जातील. आपण हवं असल्यास माझे 2 किंवा 3 दिवसांपूर्वीचे व्हिडिओ काढून बघा, तुम्हाला या बातमीला दुजोरा मिळणाऱ्या गोष्टी कशा घडतायत तेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आजपर्यंत शिवसेना किमान 4 वेळा फुटली, पण शिवसेनेच्या जिव्हारी जर काही लागलं असेल तर भुजबळांचं फुटणं. मंडल आयोगाच्या नंतर chhagan bhujbal यांनी थेट शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांच्याबरोबरच पंगा घेतला आणि ते शिवसेनेतून बाहेर पडले. भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर त्यांच्याबरोबर जे काही 18-19 आमदार गेलेले होते त्यातल्या कुणाचाही फारसा उत्कर्ष झालेला नाहीये, एक भुजबळ सोडले तर. त्यानंतर मग शिवसेना आणखी काही वेळ फुटत राहिली वगैरे, आता चौथ्यांदा फुटली, त्या तपशिलात आपण आपल्याला जायचं नाहीये. बाळासाहेबांना अगदी एकेरी उल्लेख करणारा नेता जर कोणी असेल तर त्याचं नाव आहे chhagan bhujbal. chhagan bhujbal हे मुंबईचे महापौर होते, विरोधी पक्ष नेता होते, आमदार होते, मंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. त्यांनी वेगवेगळ्या पदांवर काम केलेलं आहे. माळी समाजातले भुजबळ हे येवल्यामधून निवडणूक लढवतात, पण आत्ता भुजबळ हे जवळपास राजकीयदृष्ट्या घायाळ झालेले आहेत. आणि आत्ता भुजबळ घायाळ कधी झाले, तर भुजबळ घायाळ होण्याचे वेगवेगळे टप्पे आहेत. मग ते अवैध मालमत्ता आणि या सगळ्या प्रकरणात ईडीच्या प्रकरणातून तुरुंगात गेले, तुरुंगात जवळपास 2.5-2.75 वर्ष त्यांनी काढली, त्यानंतर ते बाहेर आले, निवडून आले, मंत्री झाले. हे सगळं जरी खरं खरं असलं तरी आत्ता ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट तट झाले, म्हणजे एक शरद पवारांचा आणि एक अजित पवारांचा, भुजबळांनी sharad pawar यांच्याऐवजी ajit pawar यांची निवड केली आणि ती निवड सपशेल चुकली असं आता या क्षणाला आपण म्हणू शकतो. कारण ajit pawar यांच्या गटात किंवा ajit pawar यांच्या राष्ट्रवादीत भुजबळ यांची होता होई तेवढी मानहानी करण्याचा प्रयत्न हा केला जातोय असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा, त्यांच्या सहकाऱ्यांचा, त्यांच्या समर्थकांचा थेट आरोप आहे. सोमवारी मुंबईतल्या वांद्रे इथल्या MET या शैक्षणिक संकुलामध्ये एक समता परिषदेची बैठक झाली. ही बैठक 4 तास चालली होती आणि या बैठकीमध्येच भुजबळांना खऱ्या अर्थानं ऊर्जा भरण्याचं काम समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी केलं आणि इथल्या अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या भाषणात बोलताना थेट भुजबळांना आता वेगळा निर्णय घ्या असंच सुचवलेलं आहे. हा वेगळा निर्णय काय आहे, तर हा वेगळा निर्णय आहे भुजबळ, आपण लिहून ठेवा मित्र हो, भुजबळ उद्धव balasaheb thackeray यांच्या शिवसेनेत जाणार आहेत आणि त्यासाठी भुजबळांनी जशी हवी तशी आपली खेळपट्टी बनवून घेतलेली आहे. आता ती कशी ते देखील मी आपल्याला सांगतो. दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघामध्ये भुजबळ जिथे राहतात ती माझगावची अंजीरवाडी येते आणि याच माझगावच्या अंजीरवाडीचा जो परिसर आहे हा भायखळा vidhansabha मतदारसंघात येतो. या ठिकाणाहून आमदार कोण आहेत? या ठिकाणाहून आमदार आहेत यामिनी जाधव, यशवंत जाधव यांच्या सौभाग्यवती आहेत त्या आणि आता त्या आमदार आहेत. शिवसेनेच्या आमदार असलेल्या यामिनी जाधव या आता eknath shinde यांच्याबरोबर आहेत. पण यामिनी जाधव यांचा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अरविंद सावंत यांनी 1 लाखाहून अधिक मतांनी पराभव केला आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय, तर त्या ज्या भायखळा vidhansabha मतदारसंघातून विधानसभेत निवडून येतात तिथे शिवसेनेच्या अरविंद सावंत यांनी जवळपास 45,000 मतांची आघाडी घेतलेली आहे. आता ही गोष्ट भुजबळ यांच्यासारख्या चाणाक्ष धूर्त राजकारण्याला आणि योजनाबद्ध पद्धतीनं संघटित राजकारण करणाऱ्या नेत्याला जर खुणावली नाही किंवा लक्षात आली नाही तरच नवल. आता भुजबळ ज्या येवल्यातून येतात त्या येवल्यामध्ये भुजबळांना आता खूप मोठ्या प्रमाणात राजकीय विरोध होऊ लागलेला आहे आणि तो फक्त भुजबळांना नाही आहे, तो विरोध समीर भुजबळांना आहे, तो विरोध पंकज भुजबळांना आहे, तो विरोध शेफाली भुजबळांनाही होऊ शकतो. पण जो नाशिक मध्य हा जो मतदारसंघ आहे तिथून मात्र शेफाली भुजबळ या निवडून येऊ शकतात, कारण त्या त्यांच्या सुनबाई आहेत.
शैक्षणिक काम करतात. त्या इथे जे भुजबळ नॉलेज सिटी आहे त्याच्यामध्ये अधिकाधिक वेळ आपला देतात. त्या स्वतः उत्तम चित्रकार आहेत आणि अशा तरुणीला इथून जर निवडणूक लढवायची असेल तर तिला या मतदारसंघात जावं लागेल. आता येवल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भुजबळांना विरोध आहे आणि तो जो विरोध आहे त्या विरोधामुळे भुजबळ तिथून जिंकून येणार नाहीत असं भुजबळांना वाटतं. आता त्यांना सुरक्षित मतदारसंघ हवा होता आणि त्याचबरोबरीने त्यांना आता पुन्हा शरद पवारांकडे जाणं शक्य नाहीये, कारण तिथे ज्या वेळेला भुजबळ अजित पवारांबरोबर गेले तेव्हा शरद पवारांनी येवल्यामध्ये जी सभा घेतली होती या सभेमध्ये chhagan bhujbal यांच्यावर केलेले आरोप, केलेल्या टीका या भुजबळांच्या खूपच जिव्हारी लागलेल्या होत्या आणि त्यामुळेच आता भुजबळांनी निर्णय घेतलेला आहे की जायचं तर आता ठाकरेंच्या दिशेनं. आता या संदर्भात तुम्ही म्हणाल की याला पुरावा काय किंवा याला तुम्ही काय आधार सांगताय, तर राजकारणात बऱ्याच गोष्टींना पुरावे नसतात, बऱ्याच गोष्टी या संदर्भासहित घडत असतात. आता शिवसेनेची गरज काय आहे, तर शिवसेनेची म्हणजे उद्धव balasaheb thackeray यांची गरज काय आहे, तर eknath shinde आणि त्यांच्या सरकारवर आणि भाजपवर uddhav thackeray ज्या धाडसाने, ज्या निर्भीडपणे तुटून पडतायत त्याच पद्धतीने तुटून पडणाऱ्या नेत्याची गरज आहे. दुसरी गोष्ट, आता जे शिवसेनेकडे नेते आहेत यातले खूपच कमी नेते पूर्ण अभ्यासाअंती बोलतात. ते जे काय बोलतायत त्या भावना बोलतायत, ते जे काय बोलतायत ते वर्णनात्मक बोलतायत, ते जे काय बोलतायत ते एक रंजक वर्णन किंवा एक रंजक राजकारण या पद्धतीत बोलतायत. यांच्यापैकीचा कोणीही एखादी गोष्ट किंवा एखादा विषय घेऊन सरकारची चिरफाड करताना दिसत नाहीये आणि हीच गोष्ट भुजबळांना बरोबर कळलेली आहे. बघा, भुजबळ हे असे लढाऊ नेते आहेत की ते जिथे लात मारतील तिथे पाणी काढतील. पण आता गडबड अशी झालेली आहे, भुजबळ आहेत 76 वर्षांचे. मग अशा या वयामध्ये भुजबळांना राज्यसभा मिळावं असं त्यांना वाटत होतं, त्याआधी त्यांची लोकसभा लढवण्याची इच्छा होती. अमित शहा यांना असं वाटत होतं भुजबळांनी नाशिकमधून लोकसभा लढावी, पण eknath shinde यांनी आपल्या अंगचा धूर्तपणा, चाणाक्षपणा सगळा डावावर लावला आणि ही नाशिकची जागा स्वतःच्या पक्षाच्या पदरात पाडून घेतली. त्यामुळे भुजबळांचा विरस झाला आणि त्यानंतर राज्यसभा मिळावी असं त्यांना वाटत होतं, पण राज्यसभा स्वतः praful patel यांनी अत्यंत कावेबाज पद्धतीने स्वतःसाठी ठेवून घेतली आणि त्यानंतर जी 4.5 वर्षाची राज्यसभा शिल्लक राहिली होती ती सुनेत्रा पवारांना तटकरे, पवार, ajit pawar आणि praful patel यांनी मिळवून दिली. त्यामुळे या पक्षामध्ये भुजबळांना फारसं अधिष्ठान राहिलेलं नाही हे काल त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना समजावून सांगितलेलं आहे. आता अशाच पद्धतीची गोष्ट ही ज्या वेळेला आज प्रसारमाध्यमांमधल्या मंडळींनी उद्धव ठाकरेंना विचारली, त्यावेळेला uddhav thackeray यांनी देखील यावर भाष्य केलेलं आहे.
एक महत्त्वाचा राजकीय प्रश्न आहे की chhagan bhujbal सध्या NCPत अस्वस्थ आहेत. त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत की काही वेगळी भूमिका घ्या आणि त्यांच्या मनातली खंतही ते जाहीरपणे व्यक्त करतायत.
मी आता एकूण जो शिवसेनेचा कालावधी आपण पाहतो आहोत, हिंदू हृदय सम्राटांचं हे स्मारक आहे, त्याच्यामुळे ज्या ज्या व्यक्ती ज्या ज्या वेळेला त्यांच्या सान्निध्यात होत्या त्या सगळ्यांचा उल्लेख या स्मारकात असेल.
आता हेच uddhav thackeray आहेत की जे आपल्या विरोधकांना, मग ते नारायण राणे असो किंवा eknath shinde असो, तुटून पडत असतात, पण तेच uddhav thackeray आता छगन भुजबळांना आपल्या पक्षात घ्यायला देखील तयार होतील अशी एकूणच परिस्थिती घडताना दिसते. या chhagan bhujbal यांनी शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांना अक्षरशः 9 मिनिटाची अटक करण्यासाठी ते उपमुख्यमंत्री असताना सरकारचे 9 कोटी रुपये खर्च केले होते. एका दिवसाचा संपूर्ण खेळ होता, 9 मिनिटांची ती अटक होती. शिवसेना प्रमुखांना त्यानंतर जामीन झाला आणि शिवसेना प्रमुख तिथून सुटले. पण हे सगळं जरी असलं तरी या एका गोष्टीसाठी 9 कोटी रुपये सरकारचे खर्च करण्याचं धाडस हे ज्या छगन भुजबळांनी दाखवलं होतं, ज्या छगन भुजबळांनी बाळासाहेबांचा उल्लेख टी बाळू असा केला होता, ज्या छगन भुजबळांनी शिवसेनेवर प्रचंड हल्ला केला आणि शिवसेना प्रमुखांसहित शिवसेनेला नामोहरम केलं, त्याच शिवसेनेच्या व्यासपीठावर आता पुन्हा भुजबळ दिसतील अशी परिस्थिती निर्माण होते. अंजली दमानियांसारख्या काही मंडळींनी यावर टीका देखील केलेली आहे. पण आत्ता uddhav thackeray हे आपल्या सोयीसाठी भुजबळांना बोलवतील आणि chhagan bhujbal हे आपली राजकीय सोय लागण्यासाठी पुन्हा एकदा uddhav thackeray यांच्याकडे जातील हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. आपल्याला काय वाटतंय, शिवसेना प्रमुखांवर व्यक्तिगत हल्ला करणाऱ्या chhagan bhujbal यांच्यासाठी शिवसेनेची दारं उघडली जावीत का? uddhav thackeray यांची ही जी खेळी आहे ती शिवसेनेला फायदेशीर ठरेल का? भायखळ्यामधून जर पुन्हा एकदा chhagan bhujbal निवडणुकीसाठी शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर उभे राहिले तर निवडून येतील का? आणि ओबीसींचा लढा हे भुजबळ मुंडे इतका त्वेषाने लढतील का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. मित्र हो, आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे आपण जाणीवपूर्वक संसदीय पद्धतीने याच महत्त्वाच्या विषयावर आपली मतं मांडाल अशी अपेक्षा करतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो आपल्याला जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही विषय परखडपणे, बोल्ड आणि बिनधास्त पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण एकच करा, टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.